मैत्रिणींनो, नवरात्र उद्यापासून सुरू होणार आहे. घरातली कामं करता करताना बघा बाहेर कसं काम पसरलं आहे माझं घरात, अंगणात. हे बघा, सगळ्या हिरवाईमध्ये माझ्या एवढा पसारा झाला आहे. झाडं इतकी वाढलेत की एकमेकांमध्ये घुसले सगळे. म्हटलं चला आता घरातली साफसफाई केली तशी अंगणातली पण करावी. हे बघा, सगळी झाडं सगळी पसरलेत. हे ना ओव्याचं झाड खूप पसरलेलं होतं, ते मी उपटलं. त्याची थोडीशी पानं घेईन आणि टाकून देईन, कारण ते खूप वाढतं, खूप वाढतं ते. हे बघा, भजी करतात छान ओव्याच्या पानाची. आता हा सगळा पसारा आवरायचा आहे मला इथला. इथं ना मस्त ओटा आहे आमचा बसायला. आम्ही पाऊस कमी झाला की छान बसतो. गोकर्णाची फुलं आली आहेत बघा इथं कशी. माझ्याकडे दोन रंग आहेत गोकर्णाचे, एक पांढरं एक निळं आहे असं छान. पावसाळ्यात खूपच झाडं पसरली आहेत. आता जरा ते आज नीटनेटकं करते थोडं. कमी झाली जरा पण फुलं आता, माहिती नाही का पण कमी झाली. तर म्हटलं चला जरा आता साफसफाई करावी हिरवाईतली आपल्या. हे बघा, इथं कळ्या आल्या तेवढ्या. शमीचं झाड पण वाढलं आहे माझं. घुसलेत सगळे एकमेकांमध्ये झाडं ती. थोडी कटिंग पण करावी लागेल. गुलाबी कळ्या आल्यात बघा. ह्या झाडाला ना एका फांदीला गुलाबी फुलं येतात, एका फांदीला पांढरी येतात. ह्या बाजूने दाखवते तुम्हाला. हे बघा, हे गुलाबी आले आणि एका फांदीला पांढरी येतात. हे बघा, गुलाबी फुलं आले आणि त्याच फांदीला त्याच झाडाला दुसऱ्या फांदीला दाखवते तुम्हाला ह्या बाजूने. हे बघा, हे पांढरं फुल. हे एकाच झाडाला दोन रंगाची फुलं येतात, गुलाबी आणि पांढरं. जरा थोडे नीटनेटकं केलं, जागा केली. इथं मस्त आम्ही बसतो अंगणात छान संध्याकाळचं. मी तेलाचे कॅन रिकामे झाले किचनमधले की त्यात झाडं लावून टाकते. आळूची पानं पण झाली आहेत मोठी चांगली. दुसऱ्या रंगाचं जास्वंद आहे, कळ्या आल्यात त्याला पण. माझ्याकडे 7-8 कलर आहेत जास्वंदाचे, पण ते आता कोणतं कोणतं झाड आहे ते पण कळेनासे झालेत, इतकी वाढलेत एकमेकांमध्ये. हे बघा, इथं ना मी मागच्या वर्षी ऑइल पेंटनी छान रांगोळी काढली होती, स्वस्तिक काढलं होतं, पण ते गेलं आता. यंदा पण विचार करते मी. हे बघा गोकर्णाची फुलं. हे बांबू प्लांट पण छान वाढलं आहे. इथं ह्या झाडाला बघा पांढरी जास्वंदी आली. दोन दोन झाड आहेत, दोन गुलाबी आहेत, दोन पांढरी आहेत, अशी डबल डबल कलर झालेत माझ्याकडे. हळदीची पानं आम्ही मोदकाला गणपतीत वापरून वापरून संपवली. आता खाली त्याला हळद लागलेली, काढू आता एखाद दिवशी. हे बेलाचं झाड आहे, बारीक बारीक पानं आलीत. इथं ना मी माझ्या उंबरठ्यापाशी पण ऑइल पेंट लावला आहे पांढरा. आता उद्यापासून मस्त तिथं रांगोळी काढत जाईन. हे बघा तुळशी वृंदावन आहे माझं छोटंसं उंबरठ्यापाशी. हे बांबू प्लांट आहेत. उद्या पहिला दिवस आहे नवरात्राचा, उद्यापासून रांगोळी काढेन इथे. छान मी अशी लादी बसवून घेतलेली. अनंत पण आले बघा इथे. तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.